सुटला शेवटचा या मैदानाचा सोन्या 50-50 केसरी मैदानाचा 90 पळतोय आणि 90 मध्ये लढत चालू झाली. कोण होणार सेमीला पात्र? इकडे दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर काटा किर लढत शेवटच्या घडा दोघात लढत झाले आणि शेवटचा निकाल कसा येतोय पंचांचा निर्णय अंतिम. गट क्रमांक 61 चे विजय बैलगाडी मालक स्टेज पशी 61. गट क्रमांक 61 चे विजय बैलगाडी मालक स्टेज पशी यायचं आहे.
बल्ला डॉक्टर आयोजक आपल्याला बोलवत आहेत.
शेवटचा 90चा निकाल, 90चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी वैभव लक्ष्मी प्रसन्न शिवनंदन अभिजित काकडे निंबूत ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं.